Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा जनाबाईंचा अभंग बोलणार आहोत. जनाबाई देवाला म्हणते, देवा, नामदेवाचं कीर्तन चालू आहे चंद्रभागे तीरी वाळवंटामध्ये, सगळे संत दंग झाले, तुम्हीही दंग होऊन नाचतायत. सगळे संत दंग झालेत, नामदेव कीर्तन करत आहेत आणि ह्या नामदेवाच्या कीर्तनाने माझी चंद्रभागासुद्धा वेडी झाली, माझी चंद्रभागासुद्धा दंग झाली. काही सांगावं नवल देवा की तुम्ही सगळे नामदेवाच्या कीर्तनामध्ये दंग झालेले आहेत. हे पाहून माझी रखुमाई सुद्धा हात जोडीती महाराज. मावळतीचा चंद्र तोही दंग झाला आणि स्थिर जाग्यावर थांबलेला आहे. स्वर्गाचे लोक मोठे नवल करतात नामदेवाचं, नामदेव महाराजांना धन्यता देतात की ह्या नामदेवाचा कीर्तनाचा गजर तिन्ही लोकांमध्ये ऐकू येत आहे. आणि नामदेवाच्या कीर्तनामध्ये तुम्ही देव पण विसरला देवा, देव पण विसरला, देव पण विसरला हे ठीक आहे देवा, परंतु किती नाचावं, किती नाचावं की तुमचा पितांबर सुटला, पितांबर गळाला तरीही तुम्हाला शुद्ध नाही, तुम्हाला भान नाही राहिलं. आता हे कसं सोंग करून ठेवलंय देवा, सांगा बरं. असा खूप छान भावार्थ असणारा हा अभंग आहे माऊली, सर्वांनी ऐका नक्की. चला आता आपण अभंग बोलूया. नामयाच्या कीर्तनी संत झाले दंग, नामयाच्या कीर्तनी संत झाले दंग, चंद्रभागी वाळवंटी नाचे पांडुरंग, चंद्रभागी वाळवंटी नाचे पांडुरंग, चंद्रभागी वाळवंटी नाचे पांडुरंग. नामयाच्या कीर्तनी संत झाले दंग, नामयाच्या कीर्तनी संत झाले दंग, चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. कीर्तनाचे नादे झाली चंद्रभागा वेडी. कीर्तनाचे नादे झाली, नादे झाली चंद्रभागा वेडी. नवल हे पाहुणिया रखुमाई हात जोडी. नवल हे पाहुनिया रखुमाई हात जोडी. मावळतीचा चंद्र तोही तैसा झाला दंग. मावळतीचा चंद्र तोही तैसा झाला दंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. स्वर्गाचे लोक मोठे नवल करीती. स्वर्गाचे लोक मोठे, लोक मोठे नवल करीती. धन्य नाम देवा धन्य धन्य तुझी कीर्ती. धन्य नाम देवा धन्य धन्य तुझी कीर्ती. विठ्ठल विठ्ठल गरजे टाळी आणि मृदुंग. विठ्ठल विठ्ठल गरजे टाळी आणि मृदुंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. कीर्तनाचे नादे देव विसरले देवा पण. कीर्तनाचे नादे देव, नादे देव विसरले देव पण. सुटला पितांबर नाही देह भान. सुटला पितांबर नाही देह भान. जणी म्हणे देवा आता कैसे झाले सोंग.
जणे म्हणे देवा आता कैसे झाले सोंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. नामयाच्या किर्तनी संत झाले दंग. नामयाच्या किर्तनी संत झाले दंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. चंद्रभागे वाळवंटी नाचे पांडुरंग. नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.